राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना आता सिबिल स्कोअरची अट न घालता कर्ज पुरवठा करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. कृषी कर्ज पुरवठ्यावरून मुख्यमंत्र्यांनी बँकांना ताकीद दिलेली आहे. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या चव्वेचाळीस लाख शहात्तर हजार आठशे चार कोटीच्या पतपुरवठा आराखड्यास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांना कृषी कर्जाचा पुरवठा झाला नाही तर त्याचे दुष्परिणाम अर्थव्यवस्थेसोबतच शेतकऱ्यावरही होतात. त्यामुळे शेतकऱ्यांना सिबिल स्कोअर मागू नका. बँकांना यापूर्वीही या संदर्भात सक्त ताकीद देण्यात आली आहे. यापूर्वी या संदर्भात निर्देश न जुमानणाऱ्या बँकांवर एफ I R देखील दाखल केली आहे. रिझर्व्ह बँकेने सुद्धा कृषी कर्जाबाबत स्पष्टता दिली आहे. जर कोणती बँक शाखा सिबिल स्कोअर मागत असेल तर त्या शाखेवर कारवाई करण्यात येईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तसेच कृषी कर्ज पुरवठा वाढवण्यासाठी राष्ट्रीयीकृत बँकांनी विशेष प्रयत्न करून यंदाच्या वर्षी दिलेले उद्दिष्ट पूर्ण करावे, असे निर्देशही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्यस्तरीय बँकर समितीची एकशे सदतीसवी बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे झाली आहे. यावेळी राज्याचा सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वित्तीय वर्षाचा चव्वेचाळीस लाख शहात्तर हजार आठशे चार कोटी रुपयाचा पतपुरवठा आराखड्यासही बैठकीस मंजुरी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची आणि दिलासादायक अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.